नमस्कार, मी राज दळेकर आणि आपण पाहतायत news tapu. अवघ्या देशाचं लक्ष लागून असलेला शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल अखेर लागला. विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांनी सर्वोच्च न्यायालयाने खूपदा फटकारल्यानंतरही भरपूर वेळ घेत अखेर एकदाचा निकाल काय तो दिला. निकालाची महाराष्ट्र वाट पाहत होता, कारण राजकारणातील पक्षांतराला कलाटणी देणारा निकाल हा असू शकतो अशी चर्चा होती. आता नार्वेकर निकाल देणार म्हणजे एकतर ते eknath shinde यांच्या गटाचे आमदार अपात्र करतील किंवा uddhav thackeray यांच्या गटाचे आमदार अपात्र करतील अशी शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त होत होती. काल विधानसभा अध्यक्षांनी निकाल वाचन सुरू केलं. पहिल्यांदा त्यांनी eknath shinde यांचीच shivsena असल्याचं सांगितलं आणि शिंदे गटाचे आमदार अपात्र होणार नाहीत असाही निकाल दिला. तेव्हा साहजिकच महाराष्ट्राला आणि देशालाही वाटलं असेल की आता उद्धव ठाकरे यांचे आमदार अपात्र ठरतील, पण तसंही झालं नाही. rahul narvekar यांनी उद्धव ठाकरे यांचेही आमदार अपात्र केले नाहीत. ते कसे झाले आणि जी शक्ती हे सगळं घडवते आहे त्या महाशक्तीने हे का होऊ दिलं नाही? तर जाणकारांच्या मते उद्धव ठाकरेंचे आमदार जर अपात्र केले असते तर उद्धव ठाकरे यांच्याबद्दल महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा प्रचंड सहानुभूती निर्माण झाली असती आणि आता लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर हे काय महाशक्तीला परवडणार नाही. आमदार अपात्र झाले असते तर ठाकरेंचा शिवसैनिक आणि त्या त्या आमदारांचा कार्यकर्ताही पेटून उठला असता. एकतर पक्ष गेलाच, त्यात पुन्हा काहीही दोष नसताना उलट निष्ठेनं ठाकरेंच्या सोबत राहिले असतानाही आमदारांची आमदारकी गेली असती तर महाराष्ट्राला हे अजिबातच आवडलं नसतं आणि याचा मोठा फटका महाशक्तीला बसला असता. शिवाय शिंदेंचे आमदार अपात्र करायचे तर shivsena ठाकरेंचं हे सिद्ध होईल, मग पुन्हा बाजू ठाकरेंकडे जाते, हेही महाशक्तीला परवडणार नाही. त्यामुळे मग आता काहीतरी सुवर्णमध्य काढायची आवश्यकता होती आणि त्याचप्रमाणे नार्वेकरांनी प्रचंड अभ्यास करत, प्रसंगी दिल्ली वाऱ्या करत, स्वतःच्या कायदेविषयक ज्ञानाचा वापर करत अखेर यात सुवर्णमध्य काढलाच. आणि हाही पात्र तोही पात्र, कोणीच नाही अपात्र असा एकदाचा निकाल देऊन टाकला. पण असा निकाल देण्याचं म्हणजेच खरं तर ठाकरेंच्या आमदारांना अपात्र न करण्याचं जे मोठं मन नार्वेकरांनी दाखवलंय त्यामागे खरं तर ठाकरेंना सहानुभूती मिळून लोकांचं मन त्यांच्याकडे जाऊ नये हे कारण आहे आणि जे जाणकार म्हणतात ते खरंच म्हणावं लागेल. या व्हिडिओमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.